Good morning Keshav.
Preeti, कुठं जाते तू आज सकाळमध्ये?
आज खूप भारी दिवस आहे, एकदम गौरवाचा दिवस आहे आज सगळ्यांसाठी. सगळ्यांना कळेलच ते व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहतील तेव्हा की काय आहे असं. बाकीचे जण गेस करतील. व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. आज मी जाते जळगावला आणि जळगावला काय काम आहे, कशासाठी जाते, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. ठीक आहे, आता स्वयंपाक करून घेते. वाजलेत सकाळचे आठ आणि तुम्ही बघितलं की सकाळी उठली मी आज पाच वाजता, त्याच्यानंतर फिरायला जाऊन आली, झाडझूड वगैरे झाले, बाकीचे कामं, आणि आता स्वयंपाक करते. आम्ही सगळेजण चाललोय, तिघजण. घरी फक्त पप्पा आणि हे असणार आहेत. चला मग आता करून घेते पटापट स्वयंपाक आणि मग जाऊ, निघू तेव्हा तुम्हाला दाखवते. छान अशी साडी घालणार आहे आज मस्त. चला मग भेटू थोड्या वेळाने. बाय.
बघू तो म्हणजे लावून दिलो बॉस म्हणून आवाज करून राहिला की.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजले आहेत सकाळचे नऊ आणि हो सकाळचे नऊ वाजलेले आहेत आता आणि आम्ही निघालोय. मला निघायचे जळगावला जाण्यासाठी आणि कृष्णा पण येते, केशव पण येतोय आणि अजून तिथं आपल्याला बाकीची मंडळी भेटणार आहे. तर खूप भारी कार्यक्रम आहे या क्षणाची, सगळ्यांसाठी हा गौरवाचा क्षण आहे, तर त्याच्यासाठी आम्ही निघतोय. आणि इकडे माझे कामं झालेले आहेत, सगळे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत आणि स्वयंपाक झाला, भांडे वगैरे सगळं क्लीन करून नेहमीप्रमाणे किचन वगैरे आपलं क्लीन झालेलं आहे आणि मग निघते मी. तर चला आपण निघूया, तिथं पोचल्यानंतर मग पुढचा ब्लॉग तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत.
हाय.
इकडे तयार होत आहे. चला मग सगळेजण आमच्यासोबत जळगावला, ठीक आहे, बाय.
हमको वाटर पार्क में जाना है.
नाही आले
सहा.
वेळ दाखवते तुझे काही. हे पण आले, चला यांचं पण घेऊ आपण. दंडवत आबा, बापू कुठे गेले? बापू दंडवत. ही आली गुड्डीताई, दंडवत गुड्डीताई. चला चला चिल्लर कंपनी सगळी. दंडवत अक्का, दंडवत आई, दंडवत कल्याणी, चला तीन बाई. चला आम्ही आलोय आता इकडं जळगावला आणि हे आहे छत्रपती संभाजी नाट्यगृह आणि इथं आहे गौरव सोहळा. चला तुम्हाला दाखवते आणि आमच्या तलाठी आप्पाला पण भेटवते. हो, कॉंग्रॅच्युलेशन्स.
तर इकडं आलो होतो जळगावला नाट्यगृहामध्ये, यांचा सगळा हा प्रोग्राम होता आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसतच असेल की चेहरे सगळे सगळ्यांचे सुपड्या एवढे झालेले आहेत आणि सगळे खूप खुश आहेत. दादा पण खुश आहे, वहिनी पण खुश आहे, सगळेजण आनंदी झालेले आहेत.
येईपर्यंत कदाचित आपल्याला जर वेळेवर आपली जेवणाची वेळ जी असते त्या वेळेत जर आपल्याला जेवण मिळालं, त्याच्यापेक्षा भूक लागल्यावर जर जेवण मिळालं तर ते अधिक गोड वाटतं. याचा अनुभव कदाचित मंत्री महोदयांना आहे. म्हणूनच आजचा कार्यक्रम अधिक गोड व्हावा यासाठी अजून पाच ते दहा मिनिटं आपण त्यांची वाट बघूया, कारण की त्यांच्या मागे बराच व्याप आहे आणि त्या व्यापातून वेळ काढून ते आज या ठिकाणी उपस्थिती देत आहेत. सर्व अधिकारी, जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, तेही त्यांची वाट बघतायत. तर आपणही त्यांची वाट बघूया आणि आजचा कार्यक्रम गोड करूया. सर्वांनी आपल्या जागेवर आसनस्थ व्हायचं. एकदा टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया आदरणीय भाऊंचं, त्याचप्रमाणे अनिल पाटील साहेबांचं.
ज्योत जिद्दीची, एक ज्योत ज्ञानाची, एक ज्योत यशाची. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन संपन्न होत आहे.
मान्यवरांना विनंती करते आपण पुनश्च.
पाहुण्यांच्या येण्याने विचारमंच कसा खुलून दिसतोय, तर उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी मी आपल्या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसाद साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम आपल्या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील साहेब यांचं स्वागत आजच्या या प्रसंगी करायचं. आपण स्वागत प्रसंगी देतो एक छोटंसं रोप. जगद्गुरु संत तुकोबाराय यांच्या अभंगानुसार वृक्षवल्ली आम्हा सोयरी याच संकल्पनेतून आपण या ठिकाणी आजचा सत्कार करतोय नामदार अनिल पाटील साहेब यांचा.
मंत्री मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्र राज्य. जे जे उदात्त उत्तम ते ते द्यावे आणि घ्यावे. कोणत्याही कार्यक्रमाचा उद्देश साधण्यासाठी करावे लागते ते म्हणजे प्रास्ताविक. आजच्या कार्यक्रमाचे औचित्य जरी साधण्यात आले असले तरी त्यामागचा वैचारिक हेतू आपण जाणून घेऊया. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना मी विनंती करते, त्यांनी आपल्या प्रास्ताविकातून आपल्याला सांगावा.
आदरणीय पालकमंत्री श्री गुलाबराव पाटील सर, आदरणीय मदत व पुनर्वसन मंत्री श्री अनिल पाटील सर, आदरणीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी साहेब, या ठिकाणी उपस्थित मंचावर सर्व वरिष्ठ अधिकारी आणि सर्व या ठिकाणी नवनियुक्त होणारे सर्व आपले महाराष्ट्र शासनामध्ये नवनियुक्त होणारे आपले सर्व तलाठी, सर्व शिक्षक, त्याबरोबर कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ अभियंता, औषध निर्माण अधिकारी आणि स्थापंत्री अभियंत्रिकी सहाय्यक असा एकूण चारशे पेक्षा जास्त अधिकाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती होत आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलेल्या महाभरती अभियान अंतर्गत याच या ठिकाणी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जो परीक्षाची एक टप्पा सुरू झाली होती त्याच्यामध्ये आज चारशे लोकांना नियुक्ती मिळत आहे. सर्वप्रथम आपल्याला या नियुक्ती प्रक्रिया म्हणजे या पूर्ण परीक्षा प्रक्रियेमध्ये म्हणजे आपण उत्तीर्ण झालेले आहे याबद्दल आपल्या सर्वांना सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन आणि पुढील आयुष्यासाठी, पुढील नोकरीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. सर, आज या कार्यक्रम मध्ये सगळे लोकांची नियुक्ती झाल्यानंतर ते सहा महिन्याची सगळ्यांचे प्रशिक्षण काळ राहणार आहे. त्याला सर्वांना म्हणजे सर्व तलाठींना त्यांची सज्जा वाटप करण्यात आलेली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या ज्या सज्जे रिकामी होते त्या सगळ्या सज्जेमध्ये आपण तलाठीची नियुक्ती.
आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रथमतः राज्यगीताने करणार आहोत. राज्यगीतासाठी आपण सर्वांनी जागेवर उभं राहायचं आहे, सावधान स्थितीत.
पोलादी
या ठिकाणी आगमन झालंय आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन. मी या ठिकाणी आदरणीय जिल्हाधिकारी यांना विनंती करेल की आजच्या या कार्यक्रम प्रसंगी आदरणीय भाऊंचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे.
माननीय नामदार श्री गिरीश महाजन, मंत्री ग्रामविकास आणि पंचायती राज व पर्यटन, महाराष्ट्र राज्य, माननीय मंत्री महोदयांचे हार्दिक स्वागत. यानंतर आपण ज्या क्षणांची वाट बघत आहोत ते चलचित्र फीत लोकार्पण. मी या ठिकाणी मंचावरील मंत्री महोदय आणि सर्व इतर मान्यवरांना विनंती करते, आपण आपल्या शुभ हस्ते लॅपटॉपची कळ दाबून या चलचित्र फीतचं लोकार्पण करावं ही विनंती. जळगाव जिल्ह्यातील पर्यटन वाढीसाठी पर्यटन संचालना संचालनालयाच्या वतीने पर्यटन मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली.
पुढे जायचं असेल तर कठोर परिश्रमाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. ही गोष्ट कुठल्याही क्षेत्रामध्ये बघा तुम्ही, आणि राजकारणामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये. अरे आता एकदा दोनदा निवडून येणं फार सोपं असतं राजकारणामध्ये, पण तिसऱ्यांदा माणूस म्हणतो जाऊ द्या हो, काय तो चला पादमिनी नमस्कार घेत नाही, काडीचे काळच वर घेऊन घेतो, चालला तो तिकडे हवेत चालला, म्हणजे असे बोलणारे लोक आहेत. आणि त्यामुळे सहा सहा वेळा आता गुलाब भाऊ तुम्ही चार वेळा, गुलाब भाऊ चार वेळा आहेत, तिकडे अनिल दादा आमचे अजून पहिल्यांदाच आहेत. असं वाटतं की खूप परिश्रम आम्हालाही करावे लागतात, हे सोपं नाहीये. चार वेळा निवडून येणं, सहा वेळा निवडून येणं, नाहीतर लोकही कंटाळतात. पण बरं गुलाब भाऊ आपल्या चेहऱ्याकडे बघून अजून कोणी कंटाळलेलं नाहीये, आपण आपलं बरं चाललेलं आहे सध्या अजून. पण सगळ्या क्षेत्रामध्ये जा, कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, खूप मेहनत तुम्हाला तरी करावी लागेल हे निश्चित आहे. पुन्हा आपल्याला मनापासून सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी दुसरा एक कार्यक्रम झाला.
तर हे सगळे जे आहेत खाली बसलेले हे सगळे अधिकारी होते आणि टोटल चारशे चौदा सगळेजण हे पासआउट झालेले आहेत. त्याच्यामध्ये एकशे नव्वद तलाठी झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये आमचा दादा एक होता. आणि तुम्हाला वरतून पण दाखवते, खूप मोठं नाट्यगृह आहे हे जळगावचं आणि हे तिसऱ्या मजल्यावर होतं जो कार्यक्रम आहे तो. आता तिथं सगळ्या तलाठी जे होण झालेले आहेत त्यांचंवालं प्रशिक्षण चालणार आहे थोडा वेळ, एक दोन तास. आणि म्हटलं मग तिथं बाकीचे जण काय थांबायचं, तर आम्ही परत खाली उतरतोय सगळेजण आणि बघतोय इकडं तिकडं नाट्यगृह कसं आहे काय आहे इकडं तिकडं सगळेजण. आजच्या ह्या प्रोग्राममध्ये फक्त एका जणाची कमी होती आणि ती म्हणजे आमचा विकी. विकी पाहिजे होता आणखीन, त्याच्यासमोर प्रोग्राम झाला असता आणखीन खूप खुश झाले असते सगळेजण. पण आता हा व्हिडिओ तो बघेल आणि नक्कीच त्याला आवडेल की चला आपण व्हिडिओमध्ये सगळं पाहून घेतलं असं म्हणून. आणि इकडं आबांचा चेहरा तुम्ही बघू शकताय की किती खुश आहेत असं. सगळेच जण म्हणजे आई, बहीण, अक्का, कल्याणी सगळेजण खूप जास्त खुश आहेत.
हॅलो, आम्ही इकडे बसलो आता सगळेजण आणि दादा मध्ये अजून त्याचं वाला काम बाकी, त्याला प्रशिक्षण देत आहे थोडं आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ कुठंतरी.
आणि तुम्हाला इकडं मी दाखवते आता सगळेजण पहा तुम्ही नाव शोधताय त्याचं भावाचं की कुठं आलेलं आहे त्याचं लिस्टमध्ये नाव तलाठी असं म्हणून. तर ते सगळेजण शोधत होते शोधत होते आणि मग त्यांना सापडलं. मुलांना जास्त उत्सुकता होती की मामाचं नाव कुठं आलेलं आहे असं म्हणून, आणि मुलांना मुद्दामच घेऊन आलेली होती. मी म्हटलं ते पण बघतील कार्यक्रम आणि ते पण काहीतरी शिकतील. तर तिथं दिसतंय तुम्हाला ललित दिलीप पाटील, हे आहे माझ्या भावाचं नाव. आणि जेव्हा असं आपण नाव बघतो आणि ते सगळे जे कष्ट असतात त्याच्या समोरच्याचे जे आपण पहिलेपासून पाहत आलेलो असतो ना, तर ते सगळे आपल्याला आठवतात. आणि तसेच मला सगळे आठवले होते की कसा अभ्यास करत होता आमचा भाऊ आणि कसं आता त्याला भेटलं भाऊ शेवटी जे पाहिजे होतं ते असं. तर मंडळी हा आहे माझा मोठा भाऊ. मोठा म्हणजे माझ्यापेक्षा लहानच आहे, फक्त माझे जे दोन भाऊ आहेत दोघांपैकी हा मोठा आहे आणि एक लहाना जो आहे तो मुंबई पोलीस आहे, तो पण ट्रेनिंग सेंटरमध्ये आहे. आणि इकडं हा भाऊ पण आता ट्रेनिंगला जाईल त्याची तलाठीची ट्रेनिंगसाठी. आणि इकडं तुम्ही बघताय भावाच्या चेहऱ्यावर किती म्हणजे आनंद आहे, त्याला जे पाहिजे आहे ते त्याला भेटलेलं आहे आणि त्याचा चेहऱ्याचा आनंद बघून मला पण खूप भारी वाटत होतं. आणि ही मोमेंट आहे ना म्हणजे अशी डोळ्यामध्ये साठवण्यासारखी मोमेंट आहे की कसा त्याचा सत्कार झाला किंवा काय आहे असं म्हणून. आणि त्याच्यामुळेच आम्ही सगळेजण गेलेलो होतो.
पिल्ले बाजू सारखा. आता आबा शामूदादाचं स्वागत करताय.
नेक्स्ट
आई असं एक
इकडं बघा रे, व्हिडिओ का नाही फोटो कडे बघा.
आधीपासून आबांचं असं होतं की माझे मुलं गव्हर्मेंट जॉबलाच लागतील आणि ते ना अधिकारीच होतील असं म्हणायचे आबा. आणि आज खरंच तशीच कंडिशन आहे. म्हणजे शामूदादा पोलीस तर आधीच होता, पाच सहा वर्ष त्याने पोलीसची सर्व्हिस केलेली आहे आणि आता त्याच्यानंतर तो तलाठी झालेला आहे. आणि लहान भाऊसुद्धा गव्हर्मेंट जॉबला आहे, म्हणजे तो पोलीस आहे. तर दोघी भाऊ गव्हर्मेंट जॉबला आहेत, तर अजून काय पाहिजे. आणि प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की माझा मुलगा खूप मोठ्या जागेवर जावा, त्याने चांगलं अधिकारी व्हावं. आणि माझ्या पण आईवडिलांना असंच वाटत होतं आणि त्यांचं स्वप्न माझ्या भावांनी पूर्ण केलं, याचा मला खरंच खूप अभिमान वाटतो.
त्यांच्या जिद्दीने, त्यांच्या कष्टाने, त्यांनी अभ्यास करून मेहनतीने हे सगळं मिळवलेलं आहे दोघं भावांनी. आणि आता तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे की गव्हर्मेंट जॉब मिळवणं किती कठीण आहे असं. तर त्यांनी खूप अभ्यास केला आहे, खूप परिश्रम घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांना हे पाहायला मिळतंय.
काय आबा, तुम्हाला कसं वाटतंय आता?
हे एकदम समाधान वाटतंय.
समाधान आहे का?
कष्टाचं चीज केलं देवाने, प्रयत्नांना यश दिलं चक्रधर स्वामींनी.
हा, तुमचा मुलगा तलाठी झाला, कसं वाटतंय तुम्हाला?
हो हो, एकदम चांगलं वाटतंय. परमेश्वराने प्रयत्नांना यश दिलं. परमेश्वराचे खूप उपकार, त्याचे प्रयत्न आणि सर्वांचं सहकार्य.
हा हा. बापू, काय वाटतंय तुम्हाला, तुमचा मुलगा तलाठी झाला?
फार चांगलं वाटतंय.
हो का?
हो, त्याच्या प्रयत्नांना यश आलं बुवा.
हा हा हा. चला चला.
चला.
आणि हा आहे माझा हँडसम भाऊ,
आणि मी त्याची
माझा भाऊ राया, <laughs> भाऊ राया.
चला बघ, चला चला चल चल. नको नको आता
सांग बरं शामू दादा, कुठं जायचंय तलाठी आपा? कुठं?
पार्टी करायला, पार्टी.
तर आता आम्हाला जायचंय पार्टी करायला. खूप आनंदाचा दिवस आहे आज सगळ्यांसाठी. हा हा चला. हा माझा भाऊ. मी तुला एक झपटी दिला मस्त नंतर. आता साडेतीन वाजलेले आहे दुपारचे आणि प्रोग्राम संपलेला आहे. आम्ही आता निघालोय सगळेजण पार्टी करण्यासाठी आणि शामूदादा सगळ्यांना आता पार्टी देणार आहे. तर एक रिक्षा पुढे गेली, आता आम्ही बाकीचे जण दुसऱ्या रिक्षाची वाट बघतोय आणि सगळेजण आता जाणार आहेत आम्ही रिक्षावर एका हॉटेलमध्ये. चला मग. हाय हाय हाय.
गळ्याच्या मागे.
तलाठीनबाई पार्टी देत आहे का मग? गुडीताई आता सगळेजण आलो इकडं. हाय, थांब तिकडून समोरून. बापू, आबा, हाय,
बाबा हाय हाय हाय.
Hello hello
Krishna.
आता वाजले आणि तिकडे आमचा तलाठी अप्पा.
केशव. कराटे बाई इकडे.
आता दुपारचे साडेतीन वाजलेले आणि आता शामू दादा आम्हाला सगळ्यांना पार्टीला घेऊन आलेला आहे इकडं. आम्ही सगळे जेवायला आलो इकडं आता आर्या हॉटेलमध्ये. तर सांगू तुम्हाला काय काय होतं आणि जेवण कसं होतं त्याच्यासाठी. चला मग भेटू थोड्या वेळात. तर आता इकडं हॉटेल आर्यामध्ये आम्ही जेवण केले आणि खूप छान जेवण होतं इथं, एकदम भारी जेवण होतं. आणि सगळी पब्लिक इकडं. आणि बापू, बापू जेवण कसं होतं?
एकदम फर्स्ट क्लास.
हो का, भारी झालं का?
बिलकुल, रात्री करायचं काम नाही.
आता चार साडेचार वाजले, काय जेवण जातील रात्री. जेवण कसं होतं मग? मग त्याला बाई जेवण कसं होतं? पोटभर जेवली का ना? आता जस्ट घरी आलोय. आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. तुम्हाला वरती घड्याळीमध्ये दिसत असेल.
आणि तुम्हाला मी म्हटलंच होतं काल पण मला झोपायला खूप उशीर झाला होता, रात्री दोन वाजले होते व्हिडिओ एडिटिंग करत अपलोड करत. परत सकाळी उठले पाच वाजता आणि मग सकाळचं सगळं रुटीन आणि आज दिवसभर तिथं तर खूप थकली आता. आता फ्रेश वगैरे होतो आणि फटक्यात जेवणाचं काय आहे ते करते आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ एडिट करते आजचा, त्याच्यानंतर आज लवकर झोपते. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.